सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, एकनाथ शिंदेंचं भरसभेत लाव रे तो व्हिडिओ पॅटर्न. महाराष्ट्राच्या मराठवाड्यातील प्रमुख लढत असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये यंदा शिवसेना विरोधात शिवसेना असा सामना रंगलेला आहे. गत निवडणुकीत येथील शिवसेना उमेदवार चंद्रकांत खैरेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. MIMचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी विजय मिळवत सर्वांना धक्का दिला. मात्र यंदाही संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत होत असून संदीपान भुमरे विरोधात चंद्रकांत खैरे यांच्यात फाईट असल्याचं पाहायला दिसून येते. मात्र या दोन्ही उमेदवारांना इम्तियाज जलील यांचंही आव्हान असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या प्रमुख उपस्थितीत संदीपान भुमरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी उबाठा म्हणत उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. लाव रे तो व्हिडिओचा कार्यक्रमही सभेत दाखवला. यंदाची निवडणूक देशाच्या विकासाची, प्रगतीची आणि नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याची आहे. बाळासाहेब ठाकरेंची घोषणा होती, गर्व से कहो हम हिंदू है, अब की बार 400 पारमध्ये संदीपान भुमरे पहिले हवेत अशी अपेक्षा असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलेलं आहे. यावेळी त्यांनी उबाठा म्हणत उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. सर्वात फास्ट रंग बदलणारा सरडा अशा शब्दात एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. तसेच लाव रे तो व्हिडिओ म्हणत एकनाथ शिंदेंनी भर सभेत उद्धव ठाकरेंचा एक जुना व्हिडिओ दाखवला, ज्यामध्ये उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करत काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला होता. जे उबाठा मोदींचं गुणगान गात होते ते मी तुम्हाला ऐकवतो असं म्हणत व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओनंतर सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलणारा अशा शब्दात उद्धव ठाकरेंवर टीका केली. आता बघितलं का तुम्ही, नरेंद्र मोदींच्या नावाने खडे फोडणारे कोण सरडे रंग बदलतात, पण एवढ्या फास्ट बाप एक नंबरी बेटा 10 नंबरी असंही शिंदेंनी येथील सभेत म्हटलं आहे.
उबाठा मोदींचं गुणगान गात होते, ते जरा मी तुम्हाला ऐकवतो.
एक क्षणभर धरून चला. सगळे म्हणतात ना मोदी म्हणजे कोण आहेत, मोदी म्हणजे काय आहेत, तर मोदी समोर बसलेले आहेत. पण जर का नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा तुम्ही, दुसरा पर्याय देताय?
आवाज येतोय?
एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे जो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मरातब आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देताय? कोणी राहिलेलं नाहीये, सगळे बरबटलेले आहेत. कोण कोळशात बरबटले आहेत, कोण कुजीमध्ये बरबटले, कोण कशात बरबटले, सगळं बरबटलेलं. तुम्ही नरेंद्रभाईंना मत देत नाही आहात, तुमच्या भवितव्याला मत देत आहात. तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात.
हे बघितलं? आता बघितलं? आता मोदींच्या नावाने खडे फोडणारे कोण? सरडे रंग बदलतात, पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिलाय. अरे काय बाप एक नंबरी बेटा 10 नंबरी.
अरे रोज आरोप आरोप आरोप. अरे हा शेतकऱ्याचा मुलगा eknathshinde मुख्यमंत्री झालाय, तुम्हाला तेव्हा दिवसापासून पोटसूळ उठलाय, हजम होत नाही. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेला काही मिंदे म्हणतात, नीच म्हणतात, निर्लज्ज म्हणतात. तुम्हाला हे पसंत आहे? हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, ही शिवी मला नाही, या शेतकऱ्याला, तमाम शेतकऱ्यांच्या मुलांना, शेतकऱ्यांना दिली आहे. माझ्या माता भगिनींसाठी मी काम करतोय, माझ्या माता भगिनींना दिली आहे. माझा समाज बहुजन समाजाला दिलेली आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये मी काय आरोप करायला उत्तर आरोपाने देत नाही का, आणि पोराटोरांच्या आरोपाला तर मी उत्तर देतच नाही, बघत पण नाही तिकडं. पण इथं सांगतो, येणाऱ्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला मतपेटीद्वारे तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.